खरं आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये मराठवाडा ऐतिहासिकदृष्ट्या देखील भरडला गेलेला आहे आणि महाराष्ट्रात आल्यानंतर आणि महाराष्ट्र राज्यातही त्याची ससेहोलपट होत आहे. हे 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 आहे. एक लक्षात घ्या, मराठवाडा राज्याचा बावीस वीस बावीस टक्के एकवी बावीस टक्के भूभाग भौगोलिक क्षेत्र आहे. राज्याची सोळा सतरा टक्के लोकसंख्या मराठवाड्यात राहते. आज सव्वा दोन कोटीचा मराठवाडा, जगामधले सत्तर ऐंशी कोटी देशांची लोकसंख्या मराठवाड्यापेक्षा कमी आहे, म्हणजे एक एक राष्ट्राची. आणि इथली जी इथे राज्यातले सोळा अठरा टक्के लोक, वीस बावीस टक्के जमीन आणि इथल्या राज लोकांच्या वाट्याला रि भागाला विभागाला दहा टक्के येतात. पण इथले गरीब एक कोटी जनता अशी आहे जी की जी रोज शंभर रुपयेसुद्धा ज्यांचं उत्पन्न नाही, खर्च करू शकत नाही. तर ही अत्यंत मराठवाड्याची ही स्थिती. आणि हे जे तुम्ही म्हणतात, खरं म्हणजे मराठवाड्याचे आठ जिल्हे, शहात्तर तालुके, त्याची जी चार हजारच्या वरच्या पंचायती आणि पाणलोटं, याचा एक समग्र समग्र विचार करून एकंदर नियोजन करणं, त्या तऱ्हेची धोरणं राबवणं हे केलं गेलं नाही, त्याच्यामुळे ही स्थिती ओढवलेली आहे. तर मराठवाड्यामध्ये हे ओला सुका दुष्काळ, खरं म्हणजे इथली पीक रचना अशी होती. आणि बहात्तरच्या दुष्काळात सुद्धा मी महाराष्ट्र राज्य दुष्काळ निवारण मंड मंडळाच्या वतीने जेव्हा महाराष्ट्राचे सगळे दिग्गज, म्हणजे गाडगिळांनी स्थापन केलं होतं, दांडेकर होते, एन डी पाटील होते, गणपतराव होते, वि स पागे यांच्यासारखे सगळे लोक ज्यांनी हे महाराष्ट्राचा एक विचार केला, त्या सगळ्या लोकांच्या त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की इथे इथल्या जमिनीला फार पाणी लागत नाही आहे. म्हणजे इथे इथली जी पीक रचना होती, शाळू ज्वारीची असेल किंवा तेल तेल बिया असतील, क कडधान्य असतील, ते ते सगळं बिन पाण्याचं. इथे विनाकारण कशाला ऊ ऊस आणला? इथे तुम्ही इथल्या सुपीक जमिनीचं वाटोळं करणार आहात. म्हणजे इथे जर जमिनीला जास्त पाणी झालं, जसं सांगली साताऱ्यामधच्या काही भागामध्ये आज होत आहे, क्षारपड होत आहेत जमिनी, ते मराठवाड्यात उद्या होणार आहेत. आणि मग इक या खोऱ्याचं पाणी त्या खोऱ्यात आणू म्हणजे, आणि आत्ता मराठवाडा विकासाच्या नावाने जे लोक असं म्हणतायत, तिकडच्या बोक्यांनी खाल्लं, आता इकडच्या बोक्यांनी खाऊ द्या, बोक्यांना खाऊ द्या, मला वाटतं हा मराठवाड्याचा विकास नाही. मराठवाड्याचा विकास म्हणजे इथल्या सर्वसामान्य जनतेचा, शेतकरी आणि शेतमजुरांची मोठी संख्या, हातावर पोट असलेल्यांची मोठी संख्या, त्यांना तुम्हाला आता पुढचे सहा महिने वर्षभर कसं जगवायचं, शेती कशी जिवंत ठेवायची, हे मुख्य आव्हान आहे. महाराष्ट्र आज पंचेचाळीस लाख कोटी रुपयाची अर्थव्यवस्था आहे. देशामध्ये सर्वाधिक राज्य उत्पन्न असलेलं राज्य महाराष्ट्र आहे. आपली लोकसंख्या देशाच्या दहा टक्के आहे, पण आपलं राष्ट्र आपला हिस्सा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तेरा ते पंधरा टक्के राहिला आहे गेली अनेक वर्ष. आणि मुंबई हे व्यापार उद्यमाचं केंद्र आणि जागतिक व्यापाराचं केंद्र ही महाराष्ट्राची राजधानी आहे. तर प्रश्न आर्थिक साधनं नाही असं नाही आहे, प्रश्न राजकीय इच्छाशक्तीचा आहे. आणि मुख्य यात मुख्य मुद्दा असा आहे की आज तुम्ही राज्याच्या माथी कर्ज आहे, ते वाढणार आहे, पण तुम्ही कशासाठी कर्ज घेता? आज समजा समृद्धी मार्गासाठी लाख कोटी रुपये तुम्ही घेऊ शकता. तर इथे निदान आज महाराष्ट्रातली निम्मी जनता, सात कोटी लोक आणि त्यातले तीन चार कोटी शेतकरी, शेतमजूर हे आज देशोधडीला लागलेले आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि हे हा हा तर आत्ता यावर्षी बसलेला फटका आहे, पण गेली अनेक वर्षे आपली जी शेतीची अत्यंत कुंठित अवस्था आहे आणि आप आपली नैसर्गिक संसाधनं आणि आपल्या मानवी संसाधनांची जी स्थिती आहे ती जर लक्षात घेतली तर आपल्या सर्व सामान्य लोकांची स्थिती म्हणजे महाराष्ट्र एक श्रीमंत रा राज्य आहे, औद्योगिक राज्य आहे, अधिक नागरिकीकरण झालेलं राज्य आहे. आणि असं असताना आपल्याकडे पैसा नाही किंवा वित्तीय साधनं नाहीत अशातला भाग नाही आहे. प्रश्न राजकीय इच्छाशक्तीचा आहे. आणि आपल्याकडे जेव्हा बहात्तर साली तर जेव्हा लागोपाठ तीन वर्ष आवर्षण झालं त्यावेळेला रो महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी चा प्रयोग झाला आणि पुढे त्याचा सत्याहत्तर साली कायदा झाला आणि आपण त्याच्यात व्यवसाय कर बसवला. तो अत्यंत नाममात्र होता, त्याला संविधानाच्याही काही अडचणी आहेत. पण आज जर पंचेचाळीस लाख कोटी रुपये राज्य उत्पन्न असलेलं राज्य जर काही हजार कोटी नव्हे, लाख दीड लाख कोटी रुपये जरी या पुढचे वर्षभर या महाराष्ट्रातील शेती, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी जनता यांना जगवण्यासाठी लागणार असेल तर ते आपण उभे करू शकतो आणि विशेष करभार लाव लावला जाऊ शकतो उद्योग आणि सेवा क्षे क्षेत्रावर. पण तातडीनं उचल कर्जही घेऊ श घेता येतं. आणि पंतप्रधान सहाय्यता निधी आहे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे. आप एकदा जर पैसा हे करायचा तर सरकार आणि समाज दोघंही मिळून पैसा उभा करू शकतात. अडचण चणचण पैशाची नाही आहे. हा प्रश्न राजकीय दृढ संकल्प करण्याचा आहे. आणि आता ही सगळी सगळे राज्यकर्ते म्हणतात की आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि तुम्ही तुमचं शेती तुम्हाला माहीत आहे की आज शेतकरी किती वाईट अवस्थेत आहे. आणि याचं एक बोलकं उदाहरण म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकविसाव्या शतकात तीस हजाराहून जास्त शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे आणि ते बहुधा बहुतेक मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये झालेले आहेत. आणि आजही या आपत्तीनंतर रोज शेतकरी आत्महत्या करतायत. आणि जर राज्याची स्थिती सुस्थिती असती, प्रगत महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण ज्याला म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये राज्य राज्यकर्त्यांनी जर संकल्प केला तर पैसा उभा करू शक केला जाऊ शकतो. आणि वेगवेगळ्या मार्गाने कृष्णा खोऱ्याचा विकास करायचा होता त्यावेळेला तुम्ही एकोणीस टक्के व्याजाने पैसे घेतले, व्याजदर म्हणजे पाच वर्षात दुप्पट पैसे होतील त्या दराने कर्जरोखे काढले. तर आताही तुम्ही हे लोकांची आपत्ती निवारणासाठी ते करू शकतात. पैसा बजेटमध्ये नसेल आजच्या, पण राज्याची स्थिती आणि बजेटमध्ये तुम्ही करा. कर्मचाऱ्यांचे पगार आणि भत्ते ते थोडे तहकूब ठेवा, जे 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 खर्च आवश्यक नाही ते रोखून धरा. जे जी बांधकामं जसं मी म्हटलं की सागरी महामार्ग, आता शक्तिपीठ करायचं आहे, बुलेट ट्रेन करायची आहे, किंवा आणखीन मुंबईमध्ये इतकं तुम्ही मेट्रोच्या रेल्वेसाठी पैसे खर्च करणार आहात, ही धुडं कशाला उभी करता तुम्ही? इथली इथला निसर्ग, इथली इथलं पशुधन, इथली मानवी साधन संपत्ती वाचवणं हे आज तुमचं राज्यासमोरील सर्वात मोठं आव्हान आहे आणि ते तुमचं पहिलं आद्य कर्तव्य आहे राज्यकर्ते म्हणून. हे हे आपत्ती आली म्हणजे परिस्थिती निर्माण झाली, अडचणी, अशा अनेक आपण अनेक बाबतीत कर्ज व उभारून आता हे राज्य राज्यामध्ये अनेक उपक्रम चालवले जातात आता आणि ते सगळे बहुसंख्य तोट तोट्यात आहेत आणि सात लाख कोटी रुपये राज्यावरचं आत्ताचं कर्ज आहे. मी सांगितलं की ते अनेक राज्यावर पंचवीस त्यांच्या एकूण राज राज्य उत्पन्नाच्या प पंचवीस टक्के तीस टक्के आहे, आपलं तर आणखीन कमी आहे. आणि या कामासाठी आणि याच्यातून एक उत्पादक माणसं उभी, एक तर आपला निसर्ग सांभाळणं, दुसरं आपली मा मानव साधन संपत्ती जपणं आणि लोकांना इतक्या भीषण आपत्तीच्या वेळी लोकांना सहाय्य देणं या कामासाठी हा पैसा मोबिलाईज केला जाऊ शकतो. आणि सरकार बँकांच्याकडे ठेवी आहे, त्याच्याकडनं पैसे घे घेतले जाऊ शकतात. म्हणजे निधी ची निधी अपुरा पडेल असं नाही आहे, निधीचं संबंध पुनर्रचना फेररचना करावी लागेल. नुकसान आता काय होतंय, सध्या जे शेतीचं स्वरूप बदललेलं आहे आणि एक तर आता हे लक्षात घ्या की हवामान अरिष्ट जे आलेलं आहे, जसं कुठलीही रोग आणि साथ आल्यानंतर जे सगळ्यात कमकुवत आहेत ते त्याचे बळी होतात, तसे आता इथे जे शेतकरी ज्यांची क्षमता नाही ते शेतक शेतकरी त्यांनी बाधित होत आहेत. कारण तुम्ही गेल्या पन्नास साठ वर्षात जी विकासाची दि एक दुर्दशा म्हण म्हणणं त्याला जास्त योग्य आहे, पण जी दिशा राहिलेली आहे ती सगळी निसर्गाचं उद्ध्वस्तीकरण केलेलं आहे. का आज आपल्याला म्हणजे पाऊस पडला जास्त सरासरीपेक्षा, पण पाऊस पूर्वी कधी कधी सरासरी प कमी वेळात जास्त पाऊस पडला हे खरं आहे, पण आज आपली निसर्गाचं जे ठेव आहे, ठेवा आहे, निसर्गाचं जे संरचना आहे, निसर्ग व्यवस्था आहे, त्याला आपण उद्ध्वस्त केलेलं आहे. डोंगर टेकड्या ठेवल्या नाही, नद्यांच्यामध्ये वाळू ठेवली नाही, जलयुक्त शिवाराच्या वेळेला तुम्ही नद्या नाले सगळे साफ करण्याचं, खोलीकरण रुंदीकरण करण्याचं काम चुकीचं अशास्त्रीय केलं. आणि गेली अनेक प वर्ष आपण कोणत्याही नदीमध्ये आज वाळू नाही आहे. वाळू नसेल, न वाळू हे न नदीचं फुफ्फुस आहे, पाणी पाणी राहू शकत नाही नदीमध्ये आता. आणि बहात्तरच्या नंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये वृक्षाच्छादन अत्यंत कमी आहे. भौगोलिक क्षेत्राच्या एक तृतीयांश तेहतीस टक्के पाहिजे. मराठवाड्यात तर एक दोन टक्के सुद्धा वन नाही आहेत. महाराष्ट्रातले वीस जिल्हे आहेत जिथे वनाचं क्षेत्र पाच टक्के सुद्धा नाही त्या भौगोलिक, आणि ते एका ठिकाणी असून चालत नाही, ते ठाई ठाई लागतं. आणि त्याच्यामुळे काय वनं, कुरणं, जमीन, पाणी, पशुधन या सर्वांचं एक संयुक्तिक नातं आहे. ते नातं आपण सगळं विस्कळीत केलेलं आहे. आणि जी शेती पद्धती आणलेली आहे, आणि आपण काय केलं आहे की शेतीमध्ये जी रचना केलेली आहे की ऊसाला एवढं प्राधान्य दिलं की ऊस शेती, साखर कारखानदारी, आणि आता तर ऊसामधून साखरही नाही, त्याचं म्हणजे इथेनॉल, इथेनॉल करणं म्हणजे अन्नाचं तेल क तेल पेट्रोलमध्ये किंवा याच्यामध्ये मिसळण्यासाठी तेल करणं म्हणजे अन्न लोकांचं काढून घ्यायचं आणि तुम्ही वाहनं चालवण्यासाठी इंधन करायचं, किंवा सोयाबीनसारखं पीक आहे जे सगळ्या राज्यात सगळ्यात मोठं क्षेत्र सोयाबीन खाली आहे आणि ते सोयाबीनचं पीक आत्ता या सगळ्या चक्रामध्ये पाव ते सगळं धो अडचणीत आलेलं आहे. सोयाबीन हे काही आपलं इथलं मूळ इथल्या आपल्या कृषी हवामानाशी जुळणारं पीक नाही आहे, ते पशुखाद्य म्हणून बहुसंख्य ठिकाणी वापरलं जातं. आणि आता आपण मका इथेनॉलसाठी, ऊस इथेनॉलसाठी, सोयाबीन युरोपमधल्या मांसाहारासाठी जी प्राणी पाळले जातात त्याला खाद्य म्हणून, तर हा सगळा उलटा कारभार आहे आणि निसर्ग उद्ध्वस्त करण्याचे हे हे परिणाम आहेत. याच्याकडे आपल्या एक आपल्या दुर्दैवाने आपल्या राज्यकर्त्यांना एक तर समज नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना त्या योजना पाहिजे ज्याच्यात त्यांना खूप चरायला मिळेल, खूप खायला मिळेल. समृद्धी महामार्गातून चाळीस टक्के पैसे के सायफन झाले असं जाणकारांचा अंदाज आहे. म्हणजे तीस चाळीस हजार कोटी रुपये तुम्ही कंत्राटदार, आणि या कंत्राटदारांच्या सगळ्या साखळ्या आता महाराष्ट्रामध्ये पुढारी असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. आता सगळे पेंढारी आहेत, म्हणजे तेवढा आजच्या याच्यातून जेवढा त्यांना हे बोकड कमाई करता येईल त्या त्याच्या त्याच्या हे कठोर शब्द आहेत, पण आजचं वास्तव अत्यंत, कारण तुम्ही आता हे निवडणुकीचे सगळे विवरणपत्र पहा, कुठून आले यांच्याकडे पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी रुपये पुढाऱ्याकडे. आपले मंत्री, मुख्यमंत्री हे सगळे आता कोट्यावधी नाही अब्जावधी रुपये जाहीर करायला लागले, आजी माजी लोकप्रतिनिधी. तर या सगळ्या गोष्टी कुठून येतात? शेवटी याचा स्रोत काय? याचा स्रोत आहे की हे तथाकथित विकास प्रकल्प जे जन जनतेचं आणि इथल्या निसर्गाचं वाटोळं करतायत. तर याचा विचार करून आता तरी निदान जो काय निसर्ग उरला आहे आता गेल्या साठ सत्तर वर्षात चुकीच्या शेती पद्धतीमुळे, चुकीच्या पीक रचनेमुळे, चुकीच्या बागायतीमुळे महाराष्ट्राची अर्ध्या जमिनीची नासधूस झालेली आहे. गोदावरी खोरे असेल, कृष्णा खोरे असेल, खोल काळीच्या जमिनी होत्या त्या सगळ्या आता, आणि आज जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता, पाणी ग्रहण करण्याची क्षमता, पा पाणी जमिनीमध्ये मुरण्याची क्षमता, जलधारक असतील ते सगळं आज कोलमडलेलं आहे आणि याचे धोके चक्राकार आहेत, ते येत्या काळामध्ये जास्त होतील. आता तरी आता झालं ते झालं, खूप झालं, आता याला आवर घाला इन असं जे म्हणतात ते आपल्याला म्हणावं लागेल. नाही, एक तर मुद्दा असा आहे ना, काय केलंय तुम्ही, एक तर कोणालाही आता हजार दोन हजार रुपये महिलांना दिले, त्यांच्या हातात आले, त्याचा फायदा झाला. हे तर सरळच आहे राज्यकर्त्यांना की बुवा चोरी छुपी करून प पैसे देण्यापेक्षा तुमच्या खात्यात पैसे जमा केले. हा उघड जसे निवडणूक रोख्यांचं शेवटी सुप्रीम कोर्टाने रद्द केलं, प्रश्न याच्यामुळे होत नाही. हा एकूण पंचेचाळीस लाख लो कोटीमध्ये पंचेचाळीस हजार रुपये ते ते त्या पद्धतीने देऊ नये. लोकांना काम करून हजार रुपये द्या, फुकट शंभर रुपये द्या, देऊ नका. कारण लोक लोकांना सुद्धा स्वाभिमानाने पाहिजे, त्यांना भीक नको आहे. हे जनतेचेच पैसे जनतेला दिले, हे काही कुणाच्या काय कोण मुख्यमंत्र्याच्या किंवा कोणत्या लोकप्रतिनिधीच्या खिशातले थोडेच पैसे आहेत. ते ते लोकांना सहाय्य पाहिजे तेव्हा सहाय्य दिलं पाहिजे. पण लोकांची आपल्या देशातली क्रयशक्ती इतकी कमी आहे की खालच्या, ताजी आकडेवारी सांगते, खालच्या पन्नास टक्के लोकांकडे म्हणजे महाराष्ट्रातल्या सात कोटी लोकांकडे त्यांचं उत्पन्न सात हजार रुपये दरडोई महिन्यापेक्षा कमी आहे. आणि त्यांच्या वाट्याला राज्यातलं फक्त दहा बारा शेती क्षेत्राचा राज्य उत्पन्नातला वाटा गेली अनेक वर्ष दहा ते बारा पंधरा टक्क्याच्या दरम्यान आहे.